शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, मात्र ती सरसकट होणार नाही. ती कर्जमाफी गरजू शेतकऱ्यांच्या पुरतीच होईल, असं स्पष्टीकरण आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. तसंच फार्म हाऊस आणि बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफी कशाला हवी, असा सवाल सुद्धा त्यांनी विचारलाय.
माननीय देवेंद्र फडणवीसजींनी तर आता परवा जी विधिमंडळामध्ये घोषणा केली की महाराष्ट्रातल्या अशा शेतकऱ्याचं कर्जमाफ झालं पाहिजे ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे, आणि म्हणून ती कर्जमाफी कशी असावी? एखादा व्यक्ती घरी त्या ठिकाणी शेतामध्ये बंगलो बांधतो, त्या ठिकाणी फार्म हाऊस बांधतो, तो कर्ज उचलतो, त्याला कशाला शेतकऱ्याची कर्जमाफी पाहिजे? ज्या गरीब माणसाच्या घरात काहीच पिकत नाही, ज्यांनी कर्ज उचलला आहे, तो आत्महत्येकडे निघालेला आहे, अशा व्यक्तीचं सर्वेक्षण करून कर्जमाफी केली पाहिजे. याकरताही आपण पुढे काम करण्याचा प्रयत्न करतो आहे.